नमस्कार, मी दैनिक जनमतसाठी राहुल रणदिवे. आपण आलो आहे भाजपाचे शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकरकड आणि ते आता सध्याला भाजपाचे अ, उमेदवारांचे, इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरून घेत आहेत. नेमकं भाजपामध्ये इच्छुक उमेदवाराचे कुठ कशा पद्धतीनं अर्ज भरून आणि त्यांच्या कामाची पद्धत ते आपण आता जाणून घेऊया रोहिणीताईकडनं.
नमस्कार. दैनिक जनमतच्या वतीने अ, मी आपल्या सर्व शहरातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आवाहन करते की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात सहा तारखेपासून तेरा तारखेपर्यंत भारतीय जनता पार्टी आपल्या इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवत आहे. सव्वीस प्रभागातून एकशे दोन उमेदवार निवडणुकीला उभे राहत आहेत. तर सर्व आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून उद्यापासून सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत अर्ज प्राप्त होतील. उमेदवारी अर्ज विविध नमुन्यामध्ये आवश्यक ती कागदपत्र जोडून त्या त्या प्रवर्गनिहाय, म्हणजे महिला शिवाय अ, त्यांचे जे प्रवर्ग आहेत, महिला असतील, पुरुष असतील, त्यांच्या प्रवर्गनिहाय ती आवश्यक कागदपत्र जोडून ते अर्ज तेरा तारखेला दुपारी दोन वाजेपर्यंत आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते कार्यालयामध्ये आपण सादर करायचे आहे.
आतापर्यंत किती अर्ज प्राप्त झालेत मॅडम तुमच्या?
उद्यापासून सुरुवात आहे, उद्यापासून सुरुवात आहे, त्यामुळे अजून तरी काही अर्ज प्राप्त झालेले नाही आहेत. उद्यापासून सुरुवात आहे, त्यामुळे उद्या अर्ज घेऊन जातील आणि पूर्ण करून तेरा तारखेपर्यंत सगळे कार्यकर्ते अर्ज भरून आणून देतील.
किती अर्ज दिलेत आतापर्यंत?
उद्यापासून असल्यामुळं आजपर्यंत आता एकही अर्ज अजून दिलेला नाही. उद्या सकाळी अकरा वाजेपासून अर्ज द्यायला सुरुवात होईल.
उद्यापासून अर्ज
देण्याची प्रत्येक प्रक्रिया सुरू होईल उद्या अकरा वाजता. हे अर्ज द्यायला जे इच्छुक उमेदवार येतील त्यांना अर्ज देऊ आम्ही आणि मग भरून त्यांच्या त्यांच्या सगळ्या कागदपत्रांनिहाय ते भरून पार्टीकडे द्यायला सुरुवात करतील. तेरा तारखेपर्यंत त्यांना मुदत आहे.
येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये अ, युती हे तुमची असणार आहे का?
आगामी निवडणुकांमध्ये युती आपल्या प्रभागामध्ये त्या त्या प्रभागनिहाय, म्हणजे ज्या ज्या म्हणजे आमचे तीन आमदार, त्याशिवाय निवडणूक संचालन समिती आहे आणि प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्रदादा चव्हाण यांच्याशी चर्चा, त्याचबरोबर इथले जे पालकमंत्री आहेत माननीय जयकुमार गोरे हे या निवडणुकीचे प्रभारी आहेत, तर त्यांना आणि त्याशिवाय शहरातले तीनही आमदार यांच्या आणि आमचे निवडणूक प्रमुख रघुनाथजी कुलकर्णी आणि शहराचे सर्व निवडणूक संचालन समितीचे सदस्य आणि कोर टीमच्या मताने कशा प्रकारे युती करावी करावी किंवा न करावी याचे निर्णय आम्ही येणाऱ्या दिवसांमध्ये घेणार आहोत. आणि सर्व कार्यकर्त्यांचा एकंदर कल कशाकडे आहे बघून त्याप्रमाणे आम्ही युती करण्याचा निर्णय घेऊ.
तर मग आता पक्षामध्ये अं, काँग्रेस असेल, इतर पक्षाचे तुम्ही भाजपामध्ये समावेश करून घ्यायला लागले, मग त्यांना पक्षात घेतलंय का त्यांना तिकीट देणार आहे, असं काय नेमकं त्यांना अं, पक्षामध्ये घेतलंय, त्यांची मागणी काय होती?
पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे, परंतु त्यांना कुठलेही तिकीट देण्याचं आश्वासन त्यांना पक्षाने दिलेलं नाही. आम्ही पक्षाच्या वतीने आम्ही सर्वे करणार आहोत. पक्षाचा सर्वे करून जे उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे अशांनाच तिकिटाचे म्हणजे तिकीट दिले जातील, त्यांना एबी फॉर्म दिला जाईल. ज्यांची निवडून येण्याची शक्यता नाही परंतु ते प्रवेशित आहेत अशांना आम्ही तिकीट जवळजवळ न देण्यातच आमचा कल आहे.
पण निष्ठावंत जे भाजपाचे पूर्वीपासून काम करत आहेत, मग त्यांचं कसं काय?
नाही, भारतीय जनता पार्टीचा जो फॉर्म आहे तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्राथमिक सदस्य आहे का, सक्रिय सदस्य आहे का, आणि भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत किती पदं भूषवली आहेत, कोणकोणत्या पदावर त्यांनी काम केलेलं आहे, अशा सगळ्यांचा त्या फॉर्ममध्ये समावेश आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा प्राधान्याने उमेदवार असेल असं मात्र नक्की आहे.
इतर पक्षातले बी आपल्या अं, भाजपामध्ये आलेत.
आमच्याकडे इतर पक्षातल्या लोकांनी इथे प्रवेश केलेला आहे, परंतु वरिष्ठ लेवलवरती ज्या ठिकाणी आमचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार नाहीत अशा ठिकाणी कदाचित त्यांचा विचार केला जाऊ शकतो.
धन्यवाद मॅडम, आपण दिल खुलास अं, दैनिक जनमत सोलापूरशी बोललेले आहेत, यामुळे तुमचा दैनिक जनमतच्या वतीने खूप खूप आभार.
धन्यवाद. तुम्ही असं.